हॅलो, नमस्कार. आता आपली ह्याची सिरीज सुरू झालेली आहे कटलेटची. तर रोज वेगवेगळे कटलेट आपण बघणार आहोत व्हेज नॉनव्हेजचे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काल आपण बघितलेलं आहे कॉर्न आणि बीटचं कटलेट. आता आज इथं बघायचं आहे प्युअर व्हेज कटलेट. याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या वापरून आपण कटलेट तयार करायचं आहे. आता याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतले आहे बघा. उकडलेले 3 मोठे बटाटे घेतलेले आहेत. हे 1.5 बाऊल कोबी घेतलेला आहे, कारण कोबी जरा व्यवस्थित असला म्हणजे त्याला करकर क्रंचीनेस येतो तेवढ्यासाठी. इथे घेतलेले आहे मी फ्रोझन मटर घेतलेले आहेत आणि बीटचा छोटासा तुकडा घेतला आहे. तुमच्याकडे गाजर असलं तर बीट कॅन्सल करून तुम्ही गाजर घेतलं तरीसुद्धा चालेल. इथं घेतलेले आहे ही आपली सिमला मिरची आहे. हे मी 4 ते 5 मीडियम साईजच्या घेतलेल्या आहेत आणि त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथं कांदा घेतलेला आहे. इथं घेतलेला आहे पनीर घेतलेलं आहे मी, थोडंसं जरा टेस्ट वेगळी अशी यावी, चांगली यावी म्हणून इथं पनीर घेतलेलं आहे. ऑप्शनल आहे, असलं तर घाला, नसलं तर नाही घातलं तरी चालेल. आलं लसूणची पेस्ट आणि हिरवी मिरची कोथिंबीर पेस्ट घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथं पावडर मसाल्यामध्ये आपण घेतलेलं आहे धनाजिरा पावडर, भाजलेली धनाजिरा पावडर आहे, गरम मसाला आणि आपण चाट मसाला घेतलेला आहे. इथं हिंग, लाल तिखट आणि हळद पूड घेतलेली आहे. इथं घेतलेलं आहे मी चवीनुसार मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये. हे आता ब्रेड क्रम्स घेतले, पण ब्रेड क्रम्स जर नसतील तर मी इथं काय घेतलेलं आहे, चिरमुरे आणि ब्रेड क्रम्स मिक्सरला काढून घेतलेले आहेत आणि ती पावडर घेतलेली आहे. इथं आपल्याला स्लरी लागणार आहे कॉर्नफ्लोअरची, त्याच्यासाठी कॉर्नफ्लोअर घेतलेले आहे आणि सजावटीसाठी इथं आपण कोथिंबीर घेतलेली आहे. आता काय करायचं, पहिल्यांदा हे उकडलेले बटाटे ते आपण एका बाउलमध्ये किसून घेऊया. आपण बटाटे सगळे ह्या बाउलमध्ये, मिक्सिंग बाउलमध्ये किसून घेऊयात. मी बारीक किसणीनं किसून घेत आहे. तुमच्याकडे मॅशर असला तर त्यानं मॅश करून घेतलं तरी चालेल. आपले बटाटे सगळे किसून झालेले आहेत बारीक किसून. आता आपण हे बीट मी साधारण उकडून घेतलेलं आहे, ते बीट आता ह्याच्यामध्ये किसून घेऊयात. तुमच्याकडे गाजर असेल तर गाजर तुम्ही किसून घातलं तरी चालेल. ह्याच्यामध्ये मी थोडंसंच बीट घेतलं, कारण जास्त डार्क कलर येईल तेवढ्यासाठी मी थोडंसंच बीट घेतले. हे आता ह्याच्यामध्ये किसून घालूया. आता ह्याच्यामध्ये हे पनीरचे हे आहे ते पण ह्याच्यामध्ये पनीरचे किसून घेऊया, पनीरचा क्यूब. हे आपण पनीर, बीट आणि बटाटा हे जरा एकत्र करून घेऊया पहिल्यांदा.
एकत्र करून झालं आहे. ह्याच्यामध्ये आपण कोबी घालूया. एक एक भाज्या ठराविक ठराविक हे ना घालून मिक्स करत मिक्स करत त्याला व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर आपण दुसरी भाजी घालायची. पहिली एक एक भाजी घालत मग दुसरी भाजी घालायची. आता मी एक बाउल घातलेला आहे. आता इथे मी छोटीशी टिप सांगते तुम्हाला. आपण ज्यावेळी कोबी बारीक करतो तो थोडासा पिळून घ्या, जेणेकरून त्याच्यात पाण्याचा अंश कमी होईल. नाहीतर मग जास्त पातळ झालं तर मग कटलेटला आपल्या आकार व्यवस्थित येणार नाही. आता हे माझं कोबी घालून झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मीठ लगेच घालू नका, सगळ्या शेवटी सगळं मिक्स झाल्यानंतर त्याच्यात मीठ घाला. आता हे आपण जी मिरची होती सिमला मिर्च ती बारीक करून घेतलेली ती आता घालूया आणि त्याला एकत्र करूया. आता हे आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडासा मटार घालत मॅश करत करत ह्याच्यात घालूया आणि मॅश करत करत त्याला एकजीव करून घेऊया. आता हा मी ह्याच्यात घालते. फ्रोझन मटार आहे, तुमच्याकडे जर रेग्युलर बीन्स ह्याच्या असेल ओला मटार तर त्याला वाफवून घ्या आणि मग घाला. आता हे मी ह्याच्यात घालून ह्याला पहिल्यांदा बारीक करत करत ह्याच्यात मिक्स करते. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा आहे तो आपण घालूया आणि परत ह्याला सगळं मिक्स करून घेऊया. कांदा हा आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता हे आपलं कांदा आणि हे मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे आलं लसूण आणि ह्याची पेस्ट आहे ती घालूया. हे आता आपलं मिक्स करून झालेलं आहे सगळं. आता ह्याच्यामध्ये एक एक पावडर मसाले आपण घालत जाऊया. हे आता धना जिरा पावडर घालते पहिल्यांदा, त्याच्यानंतर हा गरम मसाला आणि हे चाट मसाला आहे तो घालूया. त्याच्यानंतर इथं हळद, लाल तिखट आणि हिंग आहे हे घालूया आणि आता हे सगळं एकत्र सगळं मिसळून घेऊया. तर हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण आता चवीप्रमाणे मीठ घालूयात आणि ह्याला मिक्स करून घेऊयात. आता आता हे सगळं मिक्स झालं आहे. आता शेवटी आपण ह्याच्यात कोथिंबीर घालूया आणि आता ह्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये ब्रेड क्रम्स घालूया. आता हे आपलं सगळं मिक्स करून झालेलं आहे. यात थोडं थोडं आपण पहिल्यांदा ब्रेड क्रम्स घालत मिक्स करून घेऊयात. आता आता झालेलंच आहे, फक्त ब्रेड क्रम्स घालून ह्याला मिक्स करून घेऊयात. आता पद्धतीनं आपलं सगळं ते पीठ तयार झालेलं आहे कटलेटचं. आता याला तुम्हाला जो आकार पाहिजे तो आकार देऊन तो आपण सगळे गोळे तयार करून घेऊया. तुम्हाला जो आकार हार्ट शेप पाहिजे असले तर हार्ट शेप, राऊंड शेप किंवा जो तुम्हाला लांब सिलेंडरसारखा आकार असं लांबट गोल असं जर पाहिजे असेल तर त्या पद्धतीनं तुम्ही ते सगळे गोळे तयार करून घ्या आधी पहिल्यांदा. हे आता आपण सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत. इथं घेतलेले आहे आपण रवा त्याच्यामध्ये घोळासाठी आणि इथं आपण कॉर्नफ्लोअरची स्लरी तयार करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये हे एक एक टाकून रव्यात घोळवून आपल्याला तव्यामध्ये तळायला घ्यायचे, शॅलो फ्राय करायचे. आता मी काय केले ते कसं करायचं ते दाखवते पहिल्यांदा. हे आता आपण ह्याच्यामध्ये घोळवून घेऊया आधी कॉर्नफ्लोअरमध्ये, त्याच्यानंतर हे ह्याच्यामध्ये काढून टाकून ह्याच्यामध्ये रवा टाकून त्याला रव्यामध्ये घोळवून घेऊया आणि एक्स्ट्राचं जे रवा वगैरे असेल तो आपण काढून टाकूया. अशा पद्धतीनं आपण हे सगळे गोळे तयार करून घेऊया. आता आपण तेल सोडून ह्याला आपण भाजत टाकलेलं आहे. शॅलो फ्राय करायला टाकायचं आहे आणि ह्याला दोन्ही बाजूनी आपण अगदी खरपूस मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. आलटून पलटून चांगलं अगदी त्याचा कलर बदलून छान त्याचा खरपूस कलर येईस्तोपर्यंत आपण त्याला हे बघा असा पद्धतीने त्याला गोल्डन कलर येईस्तोपर्यंत आपण त्याला परतून घेऊया. अशा पद्धतीनं आपले व्हेजचे कटलेट तयार झाले बघा. मिक्स व्हेज कटलेट दिसायला पण छान, दिसायला पण छान आणि चवीला पण अतिशय उत्कृष्ट लागतात. एकदा नक्की करून बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा, तुमच्या माहितीच्या लोकांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.